नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण साखर आंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. साखर आंबा बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या वापरल्या जातात. जी कैरी आपण लोणच्यासाठी वापरतो त्याचासुद्धा साखर आंबा केला जातो, पण या ठिकाणी आज आपण तोतापुरीची कैरी वापरून साखर आंबा तयार करणार आहोत. कारण तोतापुरीची कैरी ही त्या प्रमाणात थोडी कमी आंबट असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्याला कमी वापरायला लागतं. तर हा असा बनवलेला साखर आंबा वर्षभर छान टिकून राहतो, आपल्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवण्याची गरज पडत नाही आहे. तर असा साखर आंबा कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. तर या ठिकाणी मी तोतापुरीच्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. आणि साल काढून झाल्यानंतर आपण याच्या फोडी करणार आहोत. फोडींच्या ऐवजी जर तुम्हाला या कैऱ्या खिसून घ्यायच्या असतील आणि त्याच्यानंतर साखर आंबा बनवायचा असेल तरीसुद्धा चालू शकतं, पण मी या ठिकाणी फोडी करून घेत आहे. तर पातळ अशा आपण फोडी करून घेऊया. त्यासाठी आपण दोन्ही बाजूच्या आंब्याचे कट देऊन घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या आपण स्लाइस पातळ करतो तेवढंच आपला हा आंबा पटकन असा शिजला जातो. तर या प्रकारे पहा, संपूर्ण आंबा आपण आता कट करून घेणार आहोत. दोन्ही कैऱ्यांची पूर्ण संपूर्ण गाभा आपण काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही साधी कैरी वापरली तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवावं लागतं आणि जर तोतापुरीची कैरी वापरली तर आपल्याला साखरेचं प्रमाण हे जेमतेम ठेवलं तरीही चालतं. तर या प्रकारे आपण दोन कैऱ्यांचे बारीक पीस करून घेतलेले आहेत. तर आता पहिल्यांदा आपण ही कैरी छान उकडून घेणार आहोत. म्हणजेच कैरीचे जे आपण पीस केलेले आहेत ते छान उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे याला छान असं वाफ देऊन घ्यायची, म्हणजे हे छान असे मऊ होतात की ज्यामुळे आपल्याला साखर आंब्यामध्ये जास्त वेळ शिजवण्यासाठी लागत नाही. तर दोन वाटी हे कैरीचे पीस आहेत, तर आपण वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे त्याच प्रमाणात आपल्याला साखरेचंही प्रमाण घेता येतं. तर आता झाकण ठेवूया आणि छान आता याला वाफ देऊन घेऊया. पहा, एक पाच ते सात मिनिटांमध्ये छान अशा फोडी वाफून झालेल्या आहेत. आता आपण याला थंड करून घेणार आहोत आणि फोडी थंड होत आहेत तोपर्यंत आपण साखरेचा पाकसुद्धा करून घेणार आहोत. तर या प्रकारे छान फोडी शिजल्या जातात आणि त्या पाकामध्येही लवकर मुरल्या जातात. तर पहा, आपण एका ताटामध्ये संपूर्ण फोडी काढून घेऊया. आणि जर आपण खिसलेला आंबा वापरला तर तो कमी वेळेमध्ये वाफ काढून घ्यायची, कारण खीस हा लवकर मऊ पडतो. तर आता आपण फोडी थंड करून घेऊया आणि तोपर्यंत आपला पाकसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करण्यासाठी जेवढ्या फोडी आपण घेतल्या होत्या म्हणजे दोन वाटी, तेवढेच दोन वाटी आपण साखर घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर एक वाटी आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला एक ताई पाक करून घ्यायचा आहे आणि पाक तयार करण्यासाठी साखर भिजेल इतपत आपण पाणी घातलेलं आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि एकसारखी साखर हलवून आपण याला पूर्णपणे साखर विरघळवून घ्यायची आणि त्यानंतर आपण मोठा गॅस ठेवूनच याचा पाक बनवून घेणार आहोत. आता आपल्या साखरेच्या पाकाला उकळी आलेली आहे.
तर हा आपण आणखी पाच मिनटं असा सलग मोठ्या गॅसवरती उकळत ठेवायचा, म्हणजेच आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे, तो पटकन होतो, त्यासाठी आपण गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. तर पहा याप्रमाणे हलवून घ्यायचा पाक पूर्णपणे तळातून, म्हणजे एकसारखा असा सर्व बाजूनी पाक हा तयार होतो. तर आणखी पाच मिनटं झालेली आहेत, आपण एकदा चेक करायचा आहे. तर याच्यातला एक ड्रॉप आपण वाटीमध्ये घ्यायचा. जर बंद गोळी तयार झाली म्हणजे कडक गोळी तयार झाली तर हा आपला पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे असं समजायचं. तर आपली गोळी तयार झालेली नाही आहे, त्यामुळे आणखी तीन ते चार मिनटं मी अशा प्रकारे छान असा पाक अजून उकळून घेतलेला आहे. तर प्लेटमध्ये घेतल्यानंतरसुद्धा हा थेंब असा ओघळला जातो, म्हणजेच आपला पाक हा अजूनही तयार झालेला नाही आहे. तर आणखी आपल्याला हा उकळत ठेवायचा आहे. गॅस हा मी मीडियम ठेवलेला आहे, कारण पाक होत आल्यानंतर आपण गॅस अगदी मीडियम ठेवूनच पुढे पाक चेक करायचा आहे. तर आपण जेव्हा पळीवरती पाक घेतो तेव्हा एक तार दिसायला हवी, किंवा आपण प्लेटमध्ये जर एक थेंब टाकला तर तो घट्टसर असा राहिला पाहिजे, खाली ओघळला नाही पाहिजे. तर पहा आपली एक तारी पाक अशा प्रकारे तयार झालेला आहे, एक तार आलेली आहे पाकाला, म्हणजेच हा पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण उकडून ठेवलेल्या फोडी घालायच्या आहेत. तर ह्या संपूर्ण फोडी आपण आता या पाकामध्ये मिक्स करून घेऊया. आणि फोडी मिक्स करत असताना आपण गॅस एकदम बारीक करून ठेवायचा, कारण फोडी घातल्या आणि गॅस मोठा असेल तर हा पाक एकदम फसफसून वर येतो. तर त्यासाठी गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि आता आपण मीडियम गॅस ठेवूनच परत एकदा या पाकाला छान उकळी काढणार आहोत. तर आपल्याला फोडी घातल्यानंतर हा पाक एकदम पातळ पडतो. तर पातळ झालेला पाक परत एकदा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे, म्हणजेच परत एकदा आपल्याला एक तारी पाक झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तर हे आटवत असतानाच फोडी यामध्ये मुरल्या जातात, शिजल्या जातात आणि आपला पाकसुद्धा दाटसर यायला सुरुवात होते. आणखी पाच ते सात मिनटं आपल्याला मीडियम गॅस ठेवून अशाच प्रकारे हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पहा गॅस मोठा ठेवला तर अशा प्रकारे एकदम पाक हा फसफसून वर येतो, त्यामुळे मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. त्यामुळे पाक करताना आपण घाई करायची नाही. एकदा फोडी आपण पाकामध्ये टाकल्या तर मीडियम गॅस ठेवून एकसारखं ढवळून घ्यायचं, म्हणजे या पाकाला परत एकदा दाटसरपणा यायला सुरुवात होते. तर आता पाच ते सात मिनटं झाल्यानंतर पाक हा दाटसर आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे एकदम आपला पळीमधला थेंब हा घट्टसर होत आहे. तर ही गोळी मऊसूद असल्यामुळे आणखी दोन तीन मिनटं आपण पाक आटवून घ्यायचा आहे, म्हणजे हा एक तारी कडक गोळीचा पाक तयार होतो. तर या प्रकारे एकदम अशी गोळी तयार झाल्यानंतरच आपण हा गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाकाची छान गोळी तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड करून घेऊया. म्हणजे हा अगदी मधासारखा पाक तयार होतो आणि यामध्ये फोडीसुद्धा छान मुरल्या जातात. आता आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. एक चमचा बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे. त्याचसोबत आपण यामध्ये लवंगासुद्धा घालणार आहोत. तर वेलची पूड मिक्स केल्यानंतर आपण दोन ते चार लवंगा यामध्ये घालायच्या आहेत, कारण लवंगेचा स्वाद हा साखर आंब्यामध्ये खूप छान येतो. तीन चार लवंगा घालायच्या आहेत, त्या मुरल्या जातात आणि साखर आंबा टिकण्यासाठी सुद्धा या लवंगांचा छान उपयोग होतो. तर आता पूर्ण साखर आंबा आपण थंड करून घेणार आहोत. एक दोन तासासाठी आपण असाच ठेवून द्यायचा. तर साखर आंबा आपला तयार झालेला आहे. थंड केल्यानंतर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे याचा रंगसुद्धा थोडासा डार्क होतो आणि पाक आणखी जास्त घट्ट येतो. म्हणजे जसा जसा पाक थंड होतो तसा तसा हा साखर आंबा घट्ट यायला सुरुवात होते. तर पहा या प्रकारे आपला साखर आंबा तयार झालेला आहे आणि यामधल्या फोडी छान अशा मऊसूद तयार झालेल्या आहेत. आणि हा साखर आंबा आपल्याला वर्षभरसुद्धा फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी टिकून राहतो, कारण यामध्ये पाण्याचा अंश अजिबात शिल्लक राहत नाही. फक्त हा साखर आंबा काढून घेत असताना आपण ओला चमचा वगैरे लावायचा नाही, कोरड्या चमच्याने साखर आंबा काढून घ्यायचा, म्हणजे यामध्ये अजिबात बुरशी लागत नाही आणि वर्षभर हा साखर आंबा आपला टिकून राहतो. तर या प्रकारे पहा हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवणार आहोत किंवा काचेच्या बरणीमध्ये आपण हा साखर आंबा भरून ठेवायचा आहे. त्यासाठी काचेची बरणी छान धुवून आपण एक दिवस उन्हाला लावून घ्यायची, म्हणजे ती कोरडी होते आणि त्यामध्ये आपण साखर आंबा भरून ठेवला तर तो वर्षभर छान टिकूनसुद्धा राहतो. आता संपूर्ण साखर आंबा आपण या बरणीमध्ये काढून भरून ठेवूया
आणि लागेल तसं आपण खाण्यासाठी हा साखर आंबा काढून घेऊ शकतो.
तर ही साखर आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you for watching and bye bye.